पाणी. नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता इथे वाजले आहेत दुपारचे बारा आणि स्वयंपाकाला लागली, म्हणजे अर्धा स्वयंपाक झालेला आहे, अर्धा करतेय म्हणजे, कारण की मग बाकीची पण कामं करत होती मी घरातली, ती झाली आहे. सकाळी कसं एक पोळी भाजी होऊन जाते डब्याचं. तर आता विचार करते, तेच आधी ते तेच चालू होतं आमचं, शेवगाचं वरण बनवू का भाजी बनवू असं चालू होतं, कारण की त्यांची शाळा उद्यापासून चालू होणार आहे. त्यांनी एक दिवस हे केलं शाळेत, तर त्यांना पण झालंय असं की आम्ही कधी शाळेत जातो है ना. आता पाचवीला गेलेत ना दोघं पण, है ना, छान रिझल्ट लागला दोघांचा पण. तर चला आता ठरवते काय ते, आणि व्हिडिओ संपूर्ण बघा स्किप न करता. आज दिवसभरात काय काय होणार आहे सगळं काही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला छान सुरुवात झाली आहे व्हिडिओला, तेच विचार करते काय करू है ना, अजून भाजी काय करू, भाज्या तर आहे पण करू काय असं चाललं आहे. तर बघते. आणि ते परत लागलं आधी ते नाकाला थोडं जरी हे झालं तर तुला अजून त्रास होईल. काय होईल, आधी त्याला काल लागलं होतं नाकाला दोघांच्या मस्तीमध्ये, जास्त नाही पण थोडंसं, आणि त्यात त्याचं आपले नाकातनं रक्त येतं, आपण त्याला काय म्हणतो सांगा मला, सांगा मला तुम्हाला जर माहिती असलं तर. उन्हाळ्यामध्ये होतं बघा बऱ्याच वेळेस सगळ्यांना. तर मग ते लागलं पण आणि त्यात त्याला ते पण झालं, मग खूप असं रक्त गेलं आणि इतके दोघं घाबरले होते की विषय नाहीये. श्रीपाद इतका रडत होता, बापरे बापरे बाप. तर ठीक आहे, दवाखान्यात नेऊन आणलं त्याला, काय नाही डॉक्टर म्हटले एवढं. तर असं कालची दुपार आमची पूर्ण गेलेली आहे. चला आता बघते मी. आणि परवा आहे ना आम्ही ना पुण्यामध्ये गेलो होतो शॉपिंग करायला. शॉपिंग करायची होती कपड्यांची पण, आणि प्रणिता पण होती आमच्या बरोबर, तिला पण आहे ना कपडे घ्यायचे होते, आणि रुचिकाला पण आहे ना मला कपडे घ्यायचे होते. आता ती क्लासला जाते तर मग तिला आहे ना ऍक्च्युली कॉटनचे घ्यायचे होते, उन्हाळा चालू आहे ना म्हणून तिला पण घ्यायचे होते मला. त्याच्यामुळे मग आम्ही ना परवा आहे ना शॉपिंग करायला गेलो होतो. आणि खरं तर आहे ना आता एप्रिल महिना चालू, शाळा चालू आहे, पण आमचं कुठेतरी जायचं प्लॅन चालू आहे, पण तो अजून कागदावरच आहे म्हणायचं तुम्ही म्हणू शकता. ठरवलं आहे आम्ही पण माहिती नाही अजून, त्याच्यामुळे शॉपिंग तर केली आहे त्याच्यासाठी थोडीफार अशी.
यांची रुचिकाची आणि प्रणिताची झाली आहे. आणि नंतर म्हटलं बघूया, अजून काही ठरलेलं नाहीये, पण त्या दिवशी मग थोडाफारच व्हिडिओ शूट केला मी त्या दिवशी. आणि नंतर कारण की ना मेन म्हणजे यांना जायचं होतं मला मेट्रोने घेऊन, पण उशीर झाला मला घरातून निघायला, मग नंतर कॅन्सल केलं. म्हटलं येताना येऊया, पण येताना एवढं थकलेलो होतो आम्ही, मग तेव्हा पण त्यांचं काही मेट्रोने झाला नाही प्रवास. पण म्हटलं आता एक दोन दिवसात आहे ना थोडंसं ऊन कमी होऊन म्हणजे संध्याकाळचं वगैरे ना असं घेऊन जाईल त्यांना, ऊन भरपूर आहे प्रचंड, त्याच्यामुळे. तर मग आता काय करा, मी तोपर्यंत ना भाजीचा विचार करते काय करू भाजी, तोपर्यंत आहे ना तुम्ही ती माझी आम्ही ना कुठं कुठं फिरलो आणि काय शॉपिंग केली आहे ते तर मी तुम्हाला दाखवतेच थोड्या वेळाने. पण आहे ना काय काय केलं ते थोड्याफार क्लिप आहे. आणि रुचिकानी या दोघांची क्लासमधून आल्या आल्या कशी काळजी घेतली ते पण तुम्ही आत्ता बघा. तोपर्यंत मी भाजीचं ठरवते आणि मग ना त्या एक दोन क्लिप आहे ना मी इथे ना शेअर करते तुमच्या बरोबर. कॅम्पमध्ये तर तिथं शॉपिंग करायची आहे, तर आणि एक दोन महत्वाची कामं पण आहेत ते पण करायची. मेन म्हणजे शॉपिंग तर आहेच, पण ती पण कामं आहेत आणि बस याच्यासाठी जायचं आहे मेन म्हणजे. आणि या दोघांसाठी मेट्रोने प्रवास करायचा, पण आत्ता आहे ना थोडा उशीर झालाय. उशीर का तर रुचिकाला आम्हाला क्लासमधून तिला घ्यायचंय म्हणून तिचा क्लास आता दोनला सुटणार, इथं दीड वाजलाय. त्याच्यामुळे मग आता पहिले आम्ही मेट्रोनेच जाणार होते, म्हणजे या दोघांना मी मेट्रोनेच घेऊन जाणार होती, पण आता उशीर झाल्यामुळे मग आता तिकडनं येताना मग यांना मेट्रोने प्रवास कर म्हणजे यांचा यांना मेट्रोने घेऊन येणार आहे. तर असं आहे म्हणून मी चालली. आता प्रणिता पण आहे माझ्या बरोबर, मग आम्ही इथून दोघं चौघ जण जाणार आहे, दोघं जण आणि आम्ही दोघी जणी असं जाणार आहोत. तर आता काय काय शॉपिंग करणार आहे.
स्नॅप सेंड करायचं थांब.
तो आलाय का माणूस बघा, कॅबवाला आलाय का?
आला.
सांगितलं फोन करून पाच मिनिटं थांबा म्हणून, आणि कॅबवाला पण नेमकी आलाय.
आ नाही सांगितलं, येतोय.
तर चला आता आहे ना मस्तपैकी अशी आहे ना शॉपिंग करणार, काय काय करणार आहे बघूया. अजून नुसतं म्हणतोय शॉपिंग करायला जाणार, पण भेटण्यावर पण आहे, आवडीचं जर भेटलं तर घेणार आहे.
असे बांधू नकोस.
आणि चला मग. तर आता इथे रुचिका भेटली आहे मला, म्हणजे क्लासवरून आली ती. तर आता आम्ही चाललोय, यांना कॅप घातल्या दोघांना. चला जायचं.
नका आम्हाला येतात नाही.
बघा मोठ्या बहिणीची
हा मी आणि बीएमडब्ल्यू.
काय म्हणतो आपण, मोठ्या बहिणीची काळजी का काय, मोठी बहीण किती काळजी घेते, किती केअर करते भावांची. चला ऊन भरपूर लागतंय. काय म्हणजे झोप येत होती क्लासमध्ये. चला आता मी जातो, तिला बघते आता काही खायचं असलं तर. तसं सकाळी डब्बा दिला होता मी तिला.
मामी साईडला बघा.
हा हा चला तिला काही खायचं असलं तर खाऊ घालते पहिले. तर आता सुरुवातीला आहे ना काय केलं, रुचिकाला भूक लागलेली होती थोडीशी, म्हणून मग इथं आलो आम्ही मग पावभाजी. आणि मग सगळेच म्हटले की सगळ्यांनाच खायचं आहे, म्हटलं चला आता रुचिकाच्या बहाण्याने आहे ना आम्ही सगळेजण खातोय.
तुम्हाला नाही कळणार.
एक चीज करा आणि एक नॉर्मल करा. काकडी खाणं चालू झालं, <laughs> एवढी भूक लागली, खाऊन आलोय घरी तरी पण.
काय खाल्लं?
भाजी पोळी, गवारची भाजी आणि पोळी. आधी त्याने बघितलं का काय घेतलंय?
तो माणसाचा फुल पोजर वाटतोय आपला व्हिडिओ.
हा
मला बॅग नाही घ्यायची आहे.
मला घ्यायची माहिती का. तर आता रुचि माझी शॉपिंग झाली, आता प्रणिता प्रणिताची शॉपिंग करते. तिला घ्यायचे क्रीम. रुचिका आणि हे दोघं यांचं काही नाही, यांचं चालू खेळणं. चला आता ती तिचं घेते.
फिर भी मैं घुमा घुमा एक को पैसे
छान आहेत ना.
तर आता आहे ना खूप वेळचं मी ना शॉपिंग करतोय आणि या दोघांना आहे ना म्हणजे भूक पण लागलेली होती थोडीशी. मग आहे ना या दोघांना आहे ना मी थोडंसं ज्यूस वगैरे पाजलं आणि मग नंतरून आहे ना मी ना घरी निघून आलो, कारण की खूपच वाजले होते, म्हणजे आठ तरी वाजलेले होते. मग आम्ही डायरेक्ट मेट्रोचा प्रवास न करता तसंच कॅबने घरी आलो. मग तर बघितलंच तुम्ही, त्या दिवशी खरंच आम्ही खूप छान असं एन्जॉय पण केलं भरपूर असं आणि खूप फिरलो, भरपूर अशी शॉपिंग पण झालेली आहे. आणि त्याच्यानंतर येताना पण खूप उशीर झाला खरं आम्हाला. आणि आता काय ठरलंय भाजी ते सांगते मी तुम्हाला. भोपळा म्हणजे दुधी भोपळ्याची भाजी. सकाळीच मी ना कोबीची पण भाजी केली होती रुचिकाच्या डब्याला, ती पण आहे. आता शेवग्याचं वरण थोडंसं आहे ना आंबट गोड वरण करणार आहे मी. आणि त्याच्यानंतर आहे ना आता हा जो भोपळा आहे ना दुधी भोपळा, मी त्याच्यामध्ये ना हिरवी मिरची आणि लसूण असं कुटून घालते. कुटून घातलेली भाजी खरं सांगते खूप छान लागते आणि लसूण आहे ना जास्त घ्यायचा म्हणजे. तर आता हे कुटून घेते मी आणि मिक्सरमध्ये नाही करत मी, कारण की मिक्सरची चव आहे ना खरं सांगते खूप वेगळी लागते, त्याच्यामुळे मी कुटूनच घेते. आणि कोथिंबीर नाही कुटणार याच्यामध्ये, कोथिंबीर आहे ना मी चिरून टाकणार आहे तेलामध्ये. नीट झाकण ठेव. हे बघा इथे ना माझी भाजी रेडी झालेली आहे भोपळ्याची आणि पाणी न टाकता पाणी न टाकता ही भाजी बनवली मी आणि इतकी छान अशी शिजली पण आहे. तर ह्या पद्धतीने मी भाजी बनवत असते भोपळ्याची. आणि त्याच नंतर इथं आंबट गोड वरण केलं आहे मी. तर उन्हाळ्यामध्ये ना खरं सांगते आंबट गोड वरण आहे ना म्हणजे चविष्ट लागतं, छान लागतं. आणि ते उकळते मी अजून थोडंसं एक पाच दहा मिनटं उकळून देते मी.
तर आहे ना भोपळ्याची भाजी ना नुसती हिरव्या मिरचीची पण खूप छान लागते आणि कांदा टोमॅटो टाकून पण आहे ना ती भाजी खूप छान लागते. आणि आंबट गोड वरण आहे ना उन्हाळ्यामध्येच आहे ना खरंच खूप टेस्टी लागतं. तर आता खोबरं पण किसून टाकू शकतोय, पण मी काही टाकलं नाहीये, मी जस्ट फक्त आंबट गोड केलंय. म्हणजे आंबट कोणतं तर मी चिंच टाकली, चिंचेचा कोळ टाकलाय थोडासा आणि गूळ टाकलेला आहे. तर ह्या पद्धतीने पण आहे ना वरण खरंच खूप छान लागतं. तर चला आता स्वयंपाक तर झालेला आहे, तर आता बघूया याच्या पुढे काय येते. तर आता झाली आहे संध्याकाळ आणि या तिघांसाठी ना मी कोल्ड कॉफी बनवतीये. कसं गरम याचं आहे ना मग मुलांना काही ना काहीतरी संध्याकाळचं पाहिजेलच. तर त्याच्यामुळे ना काल आहे ना संध्याकाळी छान अशी आंब्याची ना लस्सी करून दिली होती मी त्यांना. आणि आज वेगवेगळं काहीतरी पाहिजे मुलांना संध्याकाळचं, तर त्याच्यामुळे आता मस्त अशी बनवलेली आहे मी. तर दुपारनंतर जेवल्यानंतर काही शूट वगैरे केलं नाही, रुचिका पार उशिरा आली, त्याच्यामुळं मग आम्ही ना जेवण केलं आणि टी व्ही आणि तेच बघत होतं. तर मग कसं आता उद्यापासून ना छान असं रुटीन लागेल सगळ्यांचंच, म्हणजे कसं शाळा आणि ते चालू झाल्यानंतर बरोबर जे ते त्याचं रुटीन लागतं, अभ्यास वगैरे चालू होऊन जातो. सुट्टी म्हटली की थोडंफार आहे ना दुपारनंतर आहे ना बोर जातो, म्हणजे खरं तसं जर पाहायला गेलं तर. आणि त्यात आहे ना ऊन, बाहेर पडणं तर शक्यच नाही उन्हामध्ये त्या दिवशी, कारण की आम्ही पुण्यात गेलो ना, तुम्ही बघितलंच ते खूप ऊन होतं, त्रास पण झाला. आम्ही ना थोडंफार आहे ना मॉलमध्येच फिरलो, खरं आम्ही ना नंतर म्हणजे पाच नंतर आहे ना त्या मॉलच्या बाहेर पडलो, तिथं मॉलमध्येच थोडा वेळ फिरत बसलो, कारण एवढं उन्हाचं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे चला आता आहे ना यांना देते मी आणि बघूया आता अजून काय आहे याच्या पुढे ते. ए चला श्रीपद आदित्य, चला आता आहे ना मी लागणार आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाला. यांचं मस्ती झाली, सगळं झालं. तर आता मी ना म्हणजे थोडंफार पडलेलं आहे, पण मी आता काय बनवणार आहे तर भजे बनवणार आहे. थोडंफार सगळं सगळं म्हणजे स्वयंपाक थोडाफार आहे, तर म्हटलं मग भजे करावे, कसे सगळेजण मग गरम गरम खातील. आणि जर कोणाला आहे ना पोळी बरोबर पण आवडतात भजे खायला, त्याच्यामुळे मग आता आहे ना मस्तपैकी सगळ्यांना ना गरम गरम भजे बनवणार आहे. कांदा भजे नाही, दुसरे गोल भजे असतात बघा, म्हणजे त्याच्यामध्ये सगळं येतं, कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची ते टाकून आहे ना छान असे भजे बनवणार आहे मी. चला इथे ना गरम गरम भात पण टाकलाय मी. भात सकाळी कमी केला होता ना मी, तर मग आता परत एकदा भात लावला आता मी.
पोळी हां, पण मग हे पोळीसोबत पण खाऊ शकता.
म्हणजे पावासोबत खायला.
हे बघा, इथं छान असे भजे करून झालेले आहे. बाकीचे तळते म्हणजे अजून चालू झाले यांचं. रुचिकाला तेच मी म्हटलं ना, पोळीबरोबर पण आवडतात आणि पावाबरोबर पण भजे आवडतात. तर आता यांचीच वाट बघते मी, म्हणजे मग कसं ते पण आले की कसं गरम गरम खाते म्हणजे. म्हणून मग मी ना थोडेसेच आत्ता तळले, अजून ठेवले तळायचे यांच्यासाठी. चला आता गरम तर फार होतं बाबा उन्हाळ्याचं, वास खूप छान येतोय. तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.